किणी इथल्या हनुमान मंदिरात श्री ज्ञानेश्वर पारायण सोहळा, श्री ज्ञानेश्वर माऊलींचा 750वा जन्मदिन सोहळा आणि अखंड हरिनाम सप्ताहाला सुरुवात झाली आहे. सप्ताह काळात रोज सायंकाळी 6:30 ते 7:30 वाजेपर्यंत विविध मान्यवरांचं प्रवचन तर रात्री 9 ते 11 या वेळेत कीर्तन सोहळा होत आहे. हातकणंगले तालुक्यातील किणी इथल्या हनुमान मंदिरामध्ये अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलंय. व्यासपीठ चालक म्हणून हरिभक्त परायण विठ्ठल कोष्टी महाराज काम पाहतायत. चोपदार म्हणून हरिभक्त परायण दत्ताजी घाटगे आणि भीमराव पाटील काम पाहतायत. मृदुंगमणी म्हणून हरिभक्त परायण भागवत महाराज आणि दत्ता शिंदे महाराज सेवा देत आहेत. सप्ताह काळात रोज सायंकाळी 6:30 ते 7:30 वाजेपर्यंत विविध मान्यवरांचं प्रवचन तर रात्री 9 ते 11 या वेळेत कीर्तन सोहळा होत आहे. मंगळवार 5 ऑगस्ट रोजी सकाळी 9 वाजता पालखी सोहळा, दिंडी आणि नगर प्रदक्षिणा होणार आहे. या दरम्यान श्रीमंत महेंद्रसिंह वीरधवल चव्हाण सरकार हिम्मत बहादर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी पारायण सोहळा समिती अध्यक्ष बाळासाहेब निकम, उपाध्यक्ष रघुनाथ शेळके, दिलीप बसुगडे, रवींद्र जोशी, राजाराम चव्हाण, दीपक घाटगे यांच्या उपस्थितीत पारायण सोहळ्याला सुरुवात झाली.